आज व्लॉगमध्ये बागाची छाटणी करणार आहे आपण. तर हे आडीगाववरून आलेत आपल्या बागाची छाटणी करायसाठी.
हे पहा, अशी चटणी केली पाहिजे.
हम्म.
ही आतली काडी जी आहे सूर्यप्रकाशी काडी ठेवायची, बाहेरची काडी काढून घ्यायची.
हम्म.
बाग पूर्ण स्टॉपिंगला आहे, परंतु छाटणी जी आहे ती स्टॉपिंग न देता छाटणी झाली पाहिजे.
हम्म. हम्म.
आता इथं स्टॉप आहे, लय मारून चालत नाही, एवढंच मारला आणि ही हिशोबानं ह्या लेवलनं करावं लागते की बारकी अशी.
हां, तेवढ्या हिशोबानंच. हां हां हां.
हां, जी नवीन काडी आहे तेला बिग्या नाही त्याच्यावर ती काडी ठेवायची,
हम्म, हम्म. हम्म. जुनं गेलसालचं हे करायचं आणि नव्याला चालू द्यायची बाग.
नव्याला चालू करायचं. आणि जिथं जुनं आहे, जिथं नवं आहे तिथं जुनं ठेवायचं.
हम्म. ठेवावं लागते. हां,
हां, फुलल्या बारीने ती काढून घ्यायचं. आणि अशी बारीक छाटणी करायला लागते.
बरं बरं.
जे बागा कशा पोझिशन त्या बघून आम्ही जर त्यावेळेस करतो.
हम्म, हम्म. हम्म.
पण बाग एकदा आमच्याकडून छाटली, दुसऱ्याकडून घेतली, ती त्यांचा प्रश्न, पण त्यांचं वाटोळ होऊ शकते ह्यात.
हम्म, हम्म. हां हां हां.
आता तुम्हाला अनुभव आलेलाच आहे त्यात.
आम्ही हम्म आम्ही पहिल्या वर्षी बघा बाग यांच्याकडनंच घेतली होती छाटून. दुसऱ्या वर्षी दुसऱ्याकडनं घेतली, पण त्यात ते तिसऱ्या वर्षी ह्यांनी बाग होते तसं स्टेपला आणली. म्हणजे म्हणजे माणसं जे त्यांच्या हात वेगळा असतंय, बाग बरोबर ह्यांनी होती तशी सेट करून दिली. आता तिसरं पीक झालंय, तीन पीक निघाले तर आता हे चौथ्या पिकाची सुरुवात आहे. आणि तुमचं गाव, नाव, नंबर सांगा. म्हणजे जेवढी आहे ती आपली आडीगावचं नाना डोंगरे म्हणून नाव आहे यांचं.
आडेगाव
नंबर सांगा तुमचा एकदा बाबा यांना.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी नव्वद एकवीस सतरा,
ही यांचा नंबर आहे. तुम्हाला जर प तुमच्या बागेसाठी छाटणी वगैरे हे करून घ्यायचं असेल तर ह्यांना बोलवा. पूर्ण व्हिडिओ आणि
ब्याण्णव चौऱ्याऐंशी ब्याण्णव परत एकदा ब्याण्णव चौऱ्याऐंशी नव्वद एकवीस सतरा.
हां हां, डबल एकदा घ्या. एक बरं सांगितल्यावर होतंय, ती करते ती बरोबर.
तुम्ही बघा मस्त त्यांना झाड दावा कसं छाटले, पलीकडे दोन झाड दावा.
हम्म. म्हणजे तुम्हाला जर तुमच्या बागेसाठी छाटणी करून घ्यायचं असेल तर एकदम तुमच्या व्हॅल्यू फॉर मनी म्हणजे परवडेबल अशा दरात त्यांनी करून देतात. तुमच्या हिशोबानं बोलणं करून घ्या. त्यांचा नंबर दिलेला आहे. आता सुरू केलं आहे. आपली दोन एकर बाग आहे, सातशे झाड आहेत, सातशे चाळीस वर काय तर आहे ते. त्यांनी सुरू केलं छाटाला. सध्या एकटेच येते, त्यांचं लेबर मागणी या लागली ते येते, त्यांच्याशी बी गप्पा हाणू आपण. बागत बघू शकताय, मागल्या व्लॉगमध्ये टाकलं होतं. यात चगळासाठी औषध फवारताना तुम्ही ब्लॉग बघितला असेल तर पूर्ण चगळ हिरवगार होतं, तर पूर्ण काळं म्हणजे असं पांढरं पडलंय. हे गेल्या वेळेस मी रान म्हणजे खुडकी मारून रोटरून बेड आपला सावरला होता. मग ह्या वेळेस जरा नवीन काहीतरी करूया आपण. गवत शी पावर म्हणून काहीतरी गवत ह्याचं नाव आहे, गवताच म्हणतो खा औषधाचं. त्यावेळेस मारले, गवत पूर्णपणे काळं झाले, म्हणजे पूर्ण जळून गेले. बघू शकताय तुम्ही. ह्यावेळेस बघूया जरा औषध फवारून आपलं गवतावर काय वाटतंय का. गवत पूर्णपणे हिरवगार होतं, ह्याकडे त्याकडे पूर्ण सगळं पांढरं पडले.
आणि काल रात्री पाऊस झाला आहे आणि थोडं थोडं पाणी बी आहे इथं रानात, त्यामुळं गवताला काय जागा राहील नाही आपलं हिरवं राहण्यासाठी. औषध फवारलं जसं पाऊस पडला म्हणजे गवत तावानं जळलंय. अशी छाटली आहे बाग एकदम. तसं आपले दिवसभरात शूट करत असतो आणि टाकत असतो. तुम्हाला सबस्क्राईब केले मागा सगळं तुम्हाला नोटिफिकेशन मी जसं रोज टाकत जाईल का नाही तसं तुम्हाला रोज मी जी काय काय केले ते काय काय मी करतोय ते समजा तुम्हाला येत जाईल.
असं येतं.
एकदा सबस्क्राईब केलं का नाही समजून जाते. आपली लेबर किती आठ नऊ येणार ते नऊ दहा ते म्हणल्यावर त्यांना बी करायला लावा आपण.
हम्म, हो ना.
मी नवीन नवीन शेतातली माहिती ही काय काय सांगतोय का तर पुन्हा काय काय आपल्या दिवसभरात केले शेतातलं काम हे ते. आता मका करायची होती, मका दिसेल इथनं वैशी बारीक, तर काय जरा पाऊस आला त्यामुळं मका वैशी थांबली आहे. ह्या डबीत आपण एक औषध तयार केले. हे डबी वेगळे दुसऱ्या औषधाचे बावीस टीन नावाचं औषध तयार केले आपण. म्हणजे कात्र्या गेल्या वेळेस जे कात्रीवर बॅक्टेरिया जर्म्स हे असतात ती हे धुवून घेतले म्हणजे त्या कात्रीच आपल्या फट्याला किंवा झाडाला इन्फेक्शन होत नाही, म्हणून एक बार असं धुवून घ्यायचं. मग त्यासाठी औषध तयार तयार करून ठेवले आपण. त्यामुळे इथं रान घट लागते आणि
पोरगा आल्यावर बघा आता येड्याचा नेणार बरं आल्यावर.
आणि इथं भुसभुशीत लागते. ते पॉवर टिलर म्हणून असते ते चालू के चालवला होता, म्हणजे उसात जे चालवते ते मशीन बारका ट्रॅक्टर छोटा, मग ते त्यानं असं इथलं कुठं हां नाही पहिल्या वर्षी होती अशी.
गेल्या वर्षी अशी झाड होती बघ बाहेर. गेल्या वर्षी, पहिल्या वर्षी.
हम्म एवढं हे आता बा बारकं राहिले म्हणजे ह्याचा एक फाटा राहिला, एक मोडला कशानंतर ट्रॅक्टरनं, मग ते बारका पुन्हा मोठा झाला आहे फाटा. आणि हे भुसभुशीत रान झाले बघा इथं पाय दिलं तुम्ही बघू शकता, असं पाय एकदम असं आत जाते थोडा थोडा. वर राणा एकदम बेड म्हणजे बेड जसा वाढलाय तसा आहे असा बेड आहे रानाला. म्हणजे इथं जरी घट असलं पण इथं भुसभुशीत आहे, म्हणजे झाडाला वर इकडे इकडे मुळे चालावं. आणि आपलं खात पाणी सुद्धा वर वर खात शेणखत जे असते ते आता टाकून घ्यायचं वरल्यावर उकरला आणि खुरपाला सुद्धा असं द लई गोठाण रान जात नाही आपलं. हे झाड जरा मोठं आहे ना ह्यापेक्षा पैसे.
मग मी गेल्या वर्षी दुरी छाटलेली आणि आता मी छाटला.
हम्म पहिल्यांदा ही चौकुंड घेऊन पण.
गेल्या झाड मोठा आहे देवा,
हम्म बाग छाटायचं काम चालू आहे.
असं शिकू लागतो बघ मोठा.
हा ते पडेल रोटरले त्यामुळे तेवढं तास होईल.
काम कोण करतंय?
ए ना, जोडीदार असल्याशिवाय कोण काम करत नाही. पाखरशींची भांडणं लागली हवेत. काडी काढायची कुठली नाही ही नव्या माणसाला थोडीच कळते असं.
मोड तेवढी पेंडी.
हम्म काट काट दिले पडा नाही मोडा ना. ही कोणचं नक्षत्र म्हणायचं भाऊ? हस्त काय काय
उतरा हात लागा झालं.
हस्त लागा, ही उत्तर नक्षत्र आहे.
काय मोहर लावा.
ओके, आता दिसतंय का नाही नीट नीट का माहित नाही, तर कोण काढले आपण. चालू पाऊस आहे एकदम मस्तपैकी. आता कुठला हे भाऊ म्हणतो तुम्हाला उत्तरा नक्षत्र, पावसा नीट दिसेना, काय थोडं ऍडजस्ट होईल. मका काढून घेतली म्हणजे कंस मोडा वाळून गेली मका, गाडा भरलेला आहे आपण. चला चल ग बाय. ओके अगं बाई सरळ चल, कसं कर. हा आपण आलो मांग, गाडा दिसत असेल मांग.
तुला
ट्रिप नवी आणली.
इथनं चालू होतो दुसरा दिवस. आमचे मित्र चेतन बाबर यांच्या बागेत आलतो मी. याला काय थोडे प्रश्न पडले होते शेताविषयी, त्यामुळे त्याची जरा थोडी गाडी घ्यायला आलतो.
शेंडा चालायला म्हणतोय, कुठला शेंडा चालाय त्याला? शेंडा चालायला हा निघाले. हे बघ बघ दिसते यो ही नाही नाही ही वेगळी यो, ही ही कळी यो, ही ही कळी जाय ही बी कळी आहे रे, दोन्ही बी कळ्या जाय त्या.
होय, अशी फाका लागली पण फुटा लागली. आणि हे काय?
थांब तुला आणि एकदा होतो. हम्म हे बघ हे बघ इथे योग
म्हणजे कसं दिसतंय बघ.
ए तुझं दा जाळा तकडे इकडे योग योग दिसले इकडे
अं, ती चौकी आहे काय?
चौकीत ना आले दिसल्या.
हो.
हा जमते तुला बी जमाली.
शेतकरी आवडा नाही म्हणलं जमणार काय
हम्म भरपूर चांगली आली कळी. आता एक आठवड्याभरानं पुन्हा तुला सांगतो लाल भडकच दिसते सगळे, लाल भडकच.
समजा ए सगळी चालायला लागले
शेंडा चाला ती खुडून घ्या.
ते असा का
हम्म हाताने खुडून घ्या, त्याला काय नाही. ते औषध बी असते, औषध बी मारायचं हाताने चलत चलत खुडून बी घ्यायचं. तुला काही लय बघू मोठी बाग नाही का लय बाया लावायसारखं.
तर माझ्या झाडाला मी बहीण
हम्म चांगली आली कळी हो.
सकाळपेक्षा आता जास्त दिसायला कळी.
हम्म उन्हात चांगली दिसते कळी बी. बरं आणि काय म्हणणं आहे? व्हिडिओ चालू केला नाही, नुसतं मोकळा फिरवलाय.
अरे पण धावा लागलाय कसं दिसतंय
हा आयफोन आहे त्याच्या आईला ढिला आहे. सांगा आणि काय म्हणणं आहे तुमचं?
तर कुठे माझं झाड कुठे गेलं त्याला
लय होती काय?
नाही नाही लोकांना नाही होते बघ त्याला.
हम्म आळी म्हणजे फुलं टोकरली होय. हा असं टोकरते होय, फोकस होते ना.
हम्म
हा त्याला आळीवर आता कसं आहे माहिती आहे का, पावसाळ्यात जे कळी धरते ती का थोडं त्या ही मावा आहे त्याच्यावर, तुला झूम करून दाखवतो.
हो
ही मावा आहे त्याच्यावर, मावा असते ती. हे आता कसं हा ही मावा हे काय हे काय अडचणी येत करत नाही, फक्त पावसाळ्यात जी असते का म्हणजे पावसाळ्यात धरलेली ती कडू आज तर कळी निघायला का आळीला एक ताप देते, चांगल्या कळीला आळी खाते.
हो
म्हणजे कसं आहे आळीवर दादाला विचार प्रत्येकाला औषध सांग.
नाही त्या औषध नका ये म्हणलं.
हा हे मग डिले पडा ना. हो हो इथे फाटा भरलायच बघतो इकडे हो इथं कळी. हा पण इथनं वरनं बघितलं तर खाली कडप होतो कुठचं प्रत्येक चौकीत कळी दिसते.
होय हो ये या झाडाला आपुट कळी आहे बघ.
लय ह्याच्यावर चांगली इतरेल बसले म्हणून सांगतोय, पाठीवर लय पंपानं लय आरी पडायचं नाही, पाठीवर स्प्रे बसत नाही ते चांगलं. हे कोणत्या लाईन सुरू केली असेल फवारला नाही? हा मग पहिल्यांदा नवं म्हणल्यावरच प्रत्येक झाड घेतला असेल, पुन्हा कंटाळा आला पाटकाड बिटकाड दुखायला उग लाल लीला केला नसता, बरोबर का?
हा तिथले नाही नाही
मग ते झालंच आहे.
तारा दिला नाही लागा.
हम्म नाही तरी आहे चांगले कळी. फक्त एस टी बी तेवढा जुळणा लाव, नवा एस टी बी मिळते बघ साडेतीनला, फक्त मोटर बघायला लागते तुला, मोटर आणि पाईप. मग जुना सेकंड कसा पडतंय, नाव कसं पडतंय बघ.
ही नव्हती काढा येत होई
ही काढाई हम्म असलं काढाय
कडे बस ना का निम्यात नाही
नाही नाही नाही शेंडा थोडा असा.
हे असं करायचं
हां हां नसेल तर ती स्प्रेज दिले का नाही?
त्यात नाही येत असते का नसते मग काय
नाही नाही त्यात येत नाही, ती गुलाबी काडी असते ना त्यात येत नाही.
कशासाठी असते ते
हम्म शेंडा वाढतंय ना मनाने, शेंडा पडतंय पुढं. तुला सांगतो हा ती पुन्हा माल संपला का त्यातल्या त्या हिशोबानं बरोबर घेते रे.
झाड वाढत जाते का फुलते आले फुलले
हा हे
त्याने आज ह्याचं हे दिलं.
स्प्रे दिलता का मारले नाही, फवारणी केली नाही.
अरे
ही डेऱ्या बरोबर कवळा आहे तर काढत जाणार तर कोणी जरा निबर झालं का ही उगं झाड आहे बहुतनी जा उगं गचपान होतंय ती. बरं केलं ही काव काढली डेऱ्या?
काल निम्या झाले ते निम्या राहिले.
बरं हम्म कवळा आहे तेव्हाच काढाय ढिलं पडाय नाही.
उद्या बाग फिरून घेतो बाबा पाक.
खुडून हा खुडून बी घे, काय अडचण नाही, नाही तर स्प्रे बी असते त्याच्यावर.
तरी पण मग अडीच आणा जायला
आळीचा स्प्रे आण आणि शेंडा थांबायचं बी आहे, शेंडा थांबायचं बी स्प्रे आण आणि खुडून बी घे वाटलीस तुला जसं वापरते तसं. एकदा वा आली का कळी, आता हे काहीच नाही, जरा वैस आठवडा जाऊ दे की असं लाल भडक दिसते रोडने जाताना सुद्धा लाल लाल दिसते ती. आठ पंधरा ती गेलं का नाही असं नजर लागायचं करत कुठे तर चिचला झाडाला असं मिरची लिंबू मारताय लय अंगाडी दिसते एकदा वाढायला. मी आपलीच बेल गडी आता छाटाला, आता काल छाटलंय वैस आणि काल पाऊस आला त्यात अर्ध निम्म झालं आणि पुन्हा या पाऊस लय आला रे, त्यामुळे आता चांगलं सात आठ आताच वाटेने गाठ पडलं चांगलं सात आठ गडी आले वाट आता बघितलं आडवं आडवं नीट धर.
कधी हम्म
आणि काय काय बरं आता काय काय सांगा तुला सांगू. पहिल्या प्रथम एस टी पी आणायचा, सेकंड परवडतंय का नवा क्रिंग किसा गरम असेल तर नवा बी आणू शकताय तुम्ही. एस टी पी आणा आणि घ्या एस टी पी. पाठीवरच्या पंपांना अरे पडणार असं शेंडा दिसला का बारकी कातड ही असं थोडं झालं कट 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 कट. मी एक दिवशी असंच केलं हो, असं दिसला शेंडा असं तसली नाही ही ती फटका पाहिजे झाली.
नवीन आणली का तर ती
अं, दुसरी बाग असते ते बघ. अरे साहेब तिकडे जाऊ साहेबाला.
साहेब आलं, बिझनेसमॅन साहेब आलं.
बाबर नुसता.
आणि काय मग
मिसळ खाते घालून टाकतो मग तुम्हाला.
मोटरचं कसं जुनी मोटर आहे ना घरी, मग जुनी मोटर आणि एस टी पी एवढा नवा आणा आणि जोडून घे, पायपा तेवढ्या नव्या घेऊन ये. आणि आपलं दोन पिस्टन किती पाहिजे त्याच्यानुसार देते ती तुला. दोन पिस्टनचं, एक पिस्टनचं, तीन पिस्टनचं
किती लागेल आपल्याला
किती मिळतो आता. दोन पिस्टनचं चालतंय, तीन पिस्टनचं चालतंय, किती बी चालतंय.
फवारा किती दिवस
चांगला बसतंय दोन्हीला बी चांगलंच बसतंय. तीन पिस्टन आम्ही कसं पाय घेतले ट्रॅक्टरला पुढ्या बारीनं ट्रॅक्टर जर घेतला तर ती उचलून ट्रॅक्टर जोडतो.
ठीक आहे.
कुठं काय ती जुनी पान आहे ती तुला ती त्या दिवशी पुट्ट टाकला होता त्या दादाला, ती आहे त्याच्यावर.
हम्म.
आणि इतर नीट मारलं नाही.
एस टी पीने मारायचं असते. काल जरा भरपूर पाऊस झाला त्यामुळं कालचं काही थोडं शूट झालं. गडी एकच गडी आला ना पावसामुळे दुसऱ्यांना काही जमलं नाही यायला. मकवान ते काय एकाच गड्याचं तेवढं शूट झाले. आजचा दुसरा दिवस आहे. आता गडी आले तर चांगलं सात आठ काहीतरी दिसायला तर काट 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 वाजायला लागले. दाखवतो तुम्हाला थोड्या. हाय भरून ठेवले.
त्याला माहित आहे रे. हॅलो.
पुढं छाटणी चालू आहे इकडे येत बारा त्या ही जी छाटलेलं आहे सगळं गोळा करायचं इकडलं बेडवर इकडे इकडे गोळा करायचं, पुन्हा ट्रॅक्टरने रिवर्स असं आपल्याला साईडला टाकायला येते. दातळण ओढायला चालू आहे इथनं असं वरनं बघू शकतो. इथनं एवढी बाग घेतली आहे, बारा तेरा गडे येतं.
गडाशींचं पाणी संपलं म्हणून घरी आलतो पाणी आणायला, तर आई म्हणली ही रूम दाखव जरा स्वच्छ करायची, आफ्टर बिफोरचा व्हिडिओ काढा म्हणली. मग ही माझी रूम आहे, सगळं केअर औषधं पाणी काय काय इकणं बिकणं ठेवली ती सगळी आता. ही कसं बाई एकदम चकाचक मस्तपैकी धुवून काढली रूम माझ्यासाठी आईनं.
ही माझी नवीन खोली, घाण होती मस्तपैकी आईनं स्वच्छ केले. टेबल, ही माझा पाळणा बारकेपणीचा.
इथं आमचा ओरिओ झोपला आहे, सॉरी आमची ओरिओ ह्यो मांजरी नाही, कालच कळलं मला. तर हे संग थोड्या गप्पा आणल्या.
झोप बरी चालली आहे बाळको, आम्ही उन्हात काम करतोय, बरं चाललंय. हम्म. हम्म. एवढं पाहिजे आपणाला फक्त मालकाने यायचं झोपायचं.
कसा वाटला आजचा ब्लॉग? तर मी माझ्या अनुभवानुसार माझ्या माहितीनुसार शेतकऱ्यांना काही मदत करत असतो, काही माहिती कमी जास्त पडली तर सांगत असतो. आणि असेच शेत शेतीविषयी माहिती घेण्यासाठी मला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
बाकीचे गाडी गेले पुढं.
भेटू पुन्हा परत एखाद्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी.